मित्रांनो, व्हिडिओ नंबर दोनशे चोवीस. चला तर सुरू करूया, पाहूयाचा काय विषय आहे ते समजून घेऊया. आजचा विषय आहे मित्रांनो, वृद्धांनी घ्यायला हवी आपल्या आहाराची काळजी. कशी ते बघूया. जसजसे आपले वय वाढत जाते तसतसे आपण आपल्या पोषणावर अधिक लक्ष द्यायला हवे. वयाच्या वाढीसोबत शरीरात ग्रंथी आणि पेशींची वाढही मंदावत असते. माणसाला पचनात, प्रतिकारक प्रतिकारक्षमतेत, हाडांमध्ये आणि दैनंदिन हालचालीत कमकुवतपणा जाणवायला लागतो. त्यामुळे तो मधुमेह, ऑस्टिओपोरोसिस, उच्च रक्तदाब, उच्च कोलेस्ट्रॉल इत्यादी आजारांनी ग्रस्त होण्याची शक्यता असते. पुढे बघूया. या सर्वांचा अर्थ हाच आहे की पंचेचाळीस ते पन्नास वर्षानंतर वयानंतर जे काही खात खाल ते चांगले व योग्य असावे. ते चांगले आणि योग्य असावे. व्हिटॅमिन, मिनरल, कार्बोहायड्रेटची गरज भागेल असे खाणे खावे. लवकर पचणारे, लवकर शोषले जाणारे पदार्थ खावेत. तसेच एका वेळेस भरपेट खाण्याऐवजी थोडे थोडे थोड्या थोड्या वेळाने खावे. Very good. वृद्धत्व येणे ही एक सर्वसामान्य प्रक्रिया आहे. ती रोखता येऊ शकत नाही. पण वृद्धत्वात येणाऱ्या अशक्तपणावर थोडा लगाम तर नक्कीच घालू शकता. महिलांनी याकडे विशेष लक्ष द्यायला हवे, कारण रजोनिवृत्तीमुळे कॅल्शियम शोषण्याची क्षमता कमी होत जाते व त्यामुळे हाडे, सांधे व हाडे ठिसूळ होत जातात. पचनक्रियेवर जास्त भर पडू नये यासाठी वृद्धांनी सुपाच्य व मुलायम आहार घ्यायला हवा. काही विशेष सल्ले. खाण्यापिण्यात मोसमी फळांचा समावेश करावा. ती अँटीऑक्सिडंट्स स्वरूपात काम करतात आणि बद्धकोष्ठतेपासून रक्षण करतात. Very good.
अन्न शिजवताना सरसू व ऑलिव्ह ऑइलचा वापर करावा, कारण ते रक्तात उच्च कोलेस्ट्रॉलच्या प्रमाणापासून रक्षण करते रक्षण करते. दिवसातून तीन चार वेळा खावे, परंतु थोड्या थोड्या प्रमाणात. यामुळे पचन प्रणाली उत्तम राहील. फळे व भाज्यांचा रसही प्यावा. वृद्धांसाठी लापशी उत्तम नाश्ता असतो. Very good. क्षमतेनुसार व्यायाम करावा, योगा करावा, फिरावे आणि स्ट्रेस एक्सरसाइज करावे. Very good. जिरे, लिंबू, मेथ्या, शहाळ्याचे पाणी घेणे फायदेशीर असते. दही खावे, या खाण्यामुळे पौष्टिकता वाढते. दातांची समस्या असणाऱ्यांनी यात चपाती, भाकरी भिजवून खावी. Very good. शरीरात कमी होऊ देऊ नये. शरीरात पाणी कमी होऊ देऊ नये. रोज किमान पंधरा ग्लास पाणी प्यावे. Very good. Processed food टाळावे. आरोग्याची नियमित तपासणी करावी. आत्मविश्वास टिकवून ठेवावा वगैरे गोष्टी आज मित्रांनो तुम्हाला सांगितलेल्या आहेत. वृद्धांबद्दल घ्यायला हवी असलेल्या आहाराची काळजी. हा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ आपल्याला संपलेला आहे. तरी तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा. नमस्कार, जय हिंद.